नको परकेपणा मला तुमचे म्हणा, घरच्या वाणी मला वागवा वागवा वागवा. रात्र धुंदीतही जागवा, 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 रात्र धुंदीतही जागवा. नको परकेपणा मला तुमचे म्हणा, नको परकेपणा मला तुमचे म्हणा, घरच्या वाणी मला वागवा वागवा वागवा. रात्र धुंदीतही जागवा, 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 रात्र धुंदीतही जागवा. दूर पैशाचा निघतोय भवते, अशा दुःखात भिजले नव्हते. दूर पैशाचा निघतोय भवते, अशा दुःखात भिजले नव्हते. पेर फेकून द्या काय धोकून द्या, पेर फेकून द्या काय धोकून द्या, डाव अर्ध्यामध्ये राहू द्या, राहू द्या, राहू द्या. हाय रात्र धुंदीतही जागवा, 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 रात्र धुंदीतही जागवा. जसे तपकात मेनकेवाने उभे नक्षत्र अंतर्धान, जसे तपकात मेनकेवाने उभे नक्षत्र अंतर्धाने. दिसते ना तळी रात्र आणि फुल.
गेला टळून, रात्र आली फुल, डाव अर्ध्यामध्ये राहू द्या, राहू द्या, राहू द्या. हाय. रात्र धुंदीतही जागवा, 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 रात्र धुंदीतही जागवा. नको परकेपणा मला तुमची म्हणा, नको परकेपणा मला तुमची म्हणा, घरवाले मला वागवा वागवा वागवा. रात्र धुंदीतही जागवा, रात्र धुंदीतही जागवा, रात्र धुंदीतही जागवा.
टीव्ही चांगला आहे, चांगला आहे. व्याख्यान वाईट आहे.
हा, कटाळा आलाय का तुला?
कटाळा आलाय, कटाळा आलाय. पाठदिशी जेवणात बघा. असं तुझ्या ए, ए, सगळं अंगावर दुखतंय अवलाद.
पाय चटकी त्याला अडकली त्या पट्टी तरी.
अडकल की पाय मोडी. दुसरं जेवण घेऊन ये, सगळं सांडलं अंगावर.
सांडू दे आमचं सांडलंय, तू सांडलंय का?
कशाला ठेवले असलं?
अहो काय करायचं, तो म्हणला मला काम धंदा नाही म्हणून ठेवा खानावळी.
ती नव कशाला ठेवलंय म्हणजे तू राहतोय
नाही, मला नाही सवय.
नाही रागी बरं आहे का?
नाही नाही.
काय रे
ते काय म्हणतो बरं
जेवण.
दर बाबा, तू लय भोकेला दिसतोय.
पाहुणं, ओ पाहुणं, अहो आल्याबरोबर लगेच सुरुवात करताय होय का?
हा. हो,
एवढं भुकेलाय?
भूक लागली हो.
हे बघा पाहुणं, पोटभर तुम्ही जेवा, लाजायचं नाही, लपायचं नाही, काय नाही, किती बी खावाल.
हा. बर, मग? हा.
हे बघा माझी इच्छा म्हणजे माझ्या खानवळीच्या आट आहे. कशा आट आहे की गोष्ट सांगितल्याशिवाय जेवायचं नाही.
आठ कशी आहे? कसली गोष्ट?
कसली बी सांगा.
तुम्हाला कसली ऐकायची आहे हो?
सांगा की तुमच्या ध्यानात कुठली आहे.
माझ्याकडे गोष्टीचा खजिना आहे, तुम्हाला कुठली ऐकायची आहे ते सांगा.
मग मी जे सांगते ते तुम्ही सांगाल का?
हा, ते सांगतो की.
पुढे न होणारी आणि पाठीमागं न झालेली मधला चुटका सांगायचा.
हा. म्हणजे पुढे न होणारे आणि मागे न झालेला असा मधला चुटका.
चुटका सांगायचा आणि मग जेवायचं.
म्हणजे ही प्रत्येकाला आट्ट आहे.
वय वय सगळ्यांनी गोष्टी सांगून गेली.
हराम करून उपाशी गेले. त्यांची बुद्धिमत्ता किती चालते मला माहित आहे ना. लहानाचं मोठे एकत्र झालोय, त्यांना किती अक्कल आहे मला माहित आहे. उपाशी गेले तर बेकार देत आले, लय जेवलोय आणि असं खाल्लंय तसं खाल्लंय, मार खाऊन गेलेला अवलाद दिसते ना काय हिरव्या पिवळ्यावर. हिनं माझ्या जोडीदाराला उपाशी लावलंय. मी पण कच्च्या गुरुचा चेला नाही. हिला अशी गोष्ट सांगतो की ही बाप जर मी पुन्हा दुसऱ्याला कुणाला गोष्ट विचारणार नाही. काय मी बी जेवतो ना, माझ्या जोडीदारांचं मी वाढून घेऊन जातो. ए गंगूबाई, तुम्हाला गोष्ट नाही सांगत, माझ्या आयुष्याचे खरा खरा प्रसंग या 2 दिवसात घडलाय ते तुम्हाला सांगतो.
मग तुमच्या मग सांगा की.
काय झालं बाई, आम्ही उद्योगधंद्यासाठी आमचं गाव सोडलं.
बर.
काय गाव सोडलं आणि आज तुमच्या गावाकडे येत असताना चालून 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 दमलो होतो.
हा
गावाच्या इशेजवळ एक पिंपळाचं मोठं झाड आहे.
हाय हाय.
त्या झाडाखाली विसाव्यासाठी बसलो होतो. चौघ मित्र आम्ही.
बर.
चौघ मित्र विसाव्यासाठी बसला असताना त्या पिंपळाच्या झाडाच्या शेजारी एका शेतामध्ये एका शेतकऱ्यानं नांगर धरला होता. नांगर काय आजकाल शेतीची मशागत लोक ट्रॅक्टरनं करतात, पण त्या शेतकऱ्यानं बैल झुंपले होते, बैल जोड झुंपली होती आणि तो शेती नांगरत होता, शेतीची मशागत करत होता.
नांगर. होय करता. बर. हा
ते दृश्य आमच्या मनाला एवढं बाहुलं की आम्ही त्या दृश्याकडे पाहतच राहिलो.
मग त्यांच्याकडे बरोबर.
काय काय शेतकरी असा नांगरत होता, आम्ही त्याच्याकडे पाहत होतो.
हा
तो नांगरत होता, नांगरत होता, एका ठिकाणी नांगरत असताना एका ठिकाणी जाऊन त्याचा नांगर खापदिशा अडकला जमिनीत.
हा कशात हो? होय.
तो पुढं बी जाईना मागं बी येईना, पुढं बी सरणार मागं बी सरणार.
अगं बया.
त्याची 15-20 मिनिटं अपघात आहे शेतकऱ्याची.
बर.
शेतकऱ्याने गावातल्या मित्रांना निरोप दिला.
दिला.
काय गावातलं 5 बैलजोड आली, दुसरी ती बी बैलजोड त्या नांगराला झुपली.
दुसरी. हा
काय तरी नांगर पुढे बी जाईना मागं बी येईना.
बघा मग
काय शेवट नाईला जास्तवर 4 ट्रॅक्टर बोलावलं. ते त्या नांगराला झुपलं, जसं काय ट्रॅक्टरनं दचका त्या मोठ्या रताळ, त्या गाडी एवढं रताळ, मोठं रताळ की काय वावरातनं बाहेर निघालं.
हा हा या गाडी हा
म्हणून शेतकऱ्यानं जेसीबी बोलावली, जेसीबी, आणि रताळ वडीत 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 वावरातनं जसं बाहेर काढलं तसं तुमच्या गावच्या इशीत अडक.
बर. आमच्या हे
इशीत अडकला, अख्खं गाव ते रताळ बघायला गेलं.
काय सांगताय?
बारक्या पोरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत जत्रा भरली, जत्रा नुसती.
अगं बया, इतकं माणूस गेलं नाही.
तुमच्या कानावर आहे आव सगळं गाव रताळ बघायला गेलं.
हे बघा पाहुणं, तुम्ही काय लागेल ती खावा, मी पण जाते रताळ बघाय.
जावा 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 जावा. गोष्टीची नुसती सुरुवात केली आहे. हिला गोष्टीचा असा शेवट जावतो की हिनं पुन्हा बाप जाईल, मी कुणाला गोष्ट नाही विचारली.
अरे वा, या गावामध्ये बायकोला एक छोटीशी खानावळ घालून दिली आणि मी मुंबईला नोकरीसाठी गेलो. नोकरी लागली, भरपूर पैसा पाणी कमवला आणि आता गावाला आलो. खानावळ कशी चालली कोणास ठाऊक, जाऊन पाहू म्हणजे झालं.
या जेवाय, या जेवाय, या जेवाय.
ए जेवणा,
काय
काय जेवण?
इथं कोण वाढाय? अरे बाबा, इथं वाढायला कोण नाही. पुढच्या घरी जाऊन भीक मागतो. काय मागायचं पुढच्या घरी
काय मी काय भीक मागायला आलो रे हरामखोरा?
कोण रे?
अरे ही खानावळ माझी आहे.
तुझ्या आहे?
हो, मुंबईला बायको आहे माझी.
तू कुठं असतो? खानावर चालवत ती मुंबईला कशाला गेला तू?
अरे नोकरीसाठी 4 रुपये कमवण्यासाठी.
कशाला आहे गेला गेलायस?
का काय झालं?
वाईट झालं. ती खानावर चालवते कोण म्हणला?
बायको आहे माझी बायको. ए इकडे
बाबा मला जीव दे, मी जीव ठेवून जातो.
काय झाले? काय झालंय काय?
काय झालंय?
हा,
कशाला बाबा मी सांगू तुला तुझ्या संसारात वाटोळ.
अरे सांग की काय झाले?
कशाला राहू दे आता तुझा आपला.
तुला सांग म्हणतोय मार.
हो काय सांगू पाहुणं, तुम्ही मुंबईला कामाधंद्याला गेला, कशासाठी गेला सांगा बरं?
काय झालं? हो हो. अरे 4 रुपये प्रपंचात वाढ व्हावी, 4 रुपये आपल्या प्रपंचाला लागावे म्हणून गेलो तो.
म्हणून गेला, बरोबर का नाही?
हो.
हा, आणि बायकोला खानावर कशासाठी टाकून दिली?
अरे 4 रुपये कमवण्यासाठी.
असली बायको जर मला असती तर नदीला नेऊन वाळूच पुरली असती.
बर, काय झालं? काय केलं बायकोने?
काय झालं?
हा,
माझा तसं तुमच्या संसारात डवळाडवळ करायचा हेतू नाही, पण कसं आहे, मी काय मी मुसाफिर माणूस, तुम्हाला खोटं काय सांगणार नाही. माझं काय झालं काय, मला इथं जेवण वाढत होते.
अरे पण झालं काय? हा, बर,
जेवण वाढत असताना एक काळा रट्ट्याच्या रट्ट्या बाबा दरवाजात आला.
काय म्हणाला?
तुमच्या बायकोला खुणावलं, डोळा मारला,
म्हणजे काळा रट्ट्याच्या रट्ट्या बाबा दारात आला आणि माझ्या बायकोला खुणवलं.
खुणावलं.
मग काय झालं?
आणि बायको तुमची मला म्हणली, तुम्ही काय घ्यायचं आहे त्या हाताने घेऊन खावा.
बर,
मी लगेच जाऊन आज सरळ त्या उसात गेली ती बघ, थेट त्या उसात गेली ती उसात.
काय म्हणला? म्हणजे तो काळा बाबा माझ्या बायकोला घेऊन उसात गेला आणि ती सुद्धा हरामखोर त्याच्या बरोबर गेली.
अहो थेट त्या उसात गेली. आता मी खोटं, माझा काय संबंध तुम्हाला खोट?
पाहुणा एक बघा, हा बॅग मध्ये मुंबईची मेवा मिठाई आणली, भरपूर खावा, पोटभर खावा, तोपर्यंत त्यांचा शोध घेऊन येतो.
अहो गडी जरा वरलो नाही हो.
त्याची काळजी करू नका, तो गडी कसाही असू द्या, काय करायचं ते बघतो मी.
जागेवर जरा जागे, जावा जावा जावा.
जाऊ का?
या जेवा, या जेवा.
अगं बाया, ते माणूस तर खोटारडाच आहे. हा? बघितलं तर बारकं पोर नाही त्या येशीमध्ये आणि कुणीच नाही. आणि बघितलं तर तिथं रताळ बी नाही आणि माणसं बी नाही. कुठं गेला ते माणूस? ओ पाहुणे! अहो, किती लबाड बोलताय हो.
हा, काय झालं?
अहो, त्या येशीमध्ये मी गेली आणि तिथं माणूस नाही, काय नाही, रताळ बी नाही.
हा, तेव्हा तुम्ही जास्त रताळ काढून नेला असेल, मग तर का मी बघायला थांबलो.
नेला असेल पाहुणा. ही बॅग कुणाची हो? खानावळीत माझ्या.
ते मुंबईला कोण असत?
मुंबईला माझा नवरा. काय झालं हो?
काय नाही, काय नाही, राहू काय नाही.
काय झालं? अहो पण झालं काय?
कशाला मी आता तुमच्या संसारात वाटोळ करायचं सांगू? काय नाही.
अहो पाहुणं, बोलल्याशिवाय माणसाला काय कळणार नाही.
काय हरामखोर माणूस आहे, नालायक.
अहो त्यांना शिव्या का देताय हा,
शिव्या असला नवरा. अहो मी जर त्याची गुन्हा सांगेल चिपलीला कॅस काढाल त्याची तुम्ही ठेवा का नाही तुम्ही त्याला?
काय सांगताय?
असला हरामखोर नवरा.
अहो पण त्याने केलं काय?
तुम्ही खानावळ कशासाठी चालवताय सांगा बरं?
अहो ही 2 रुपये, 2 रुपयासाठी आपण खानावळ चालू संसारात.
संसारात भर काय नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन तुम्ही काम करताय आणि नवऱ्यानं असलं गुन्हा करावं काय केलं?
होय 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 होय. काय केलं हो? हा म्हणजे
मन घट्ट करा. अहो मी काय सांगतोय, जाऊ दे मर्द, कशाला सांगू.
अहो सांगा तरी पाहुणं, मला कळणार कसं?
मुंबईवरनं येताना एक बाई घेऊन आलाय, काय रट्ट्याच्या रट्ट्या.
हा, कोण माझा नवरा?
मग काय आम्ही बी तुमच्याच नवऱ्याला आणली. आणि मला काय म्हणलं माहित आहे, तुम्ही त्यातली मिठाई बिठाई घेऊन खावा, काय गंगूला काय सांगू नका.
हा, या पिशवीतली. बर.
थेट त्या बायला घेऊन त्या उसात गेलाय बघा.
अगं बाई, ह्या उसात
त्या त्या उसात
ह्या समोरच्या पाहुणा त्या नवऱ्याकडे मी बघतीच आणि ती कसली बाई आहे ती मी बघती.
तिच्या वाटेत जाऊ नका, वरलोड आहे तुम्हाला.
कुणाला?
तुम्हाला
असू द्या कशी, तिच्या झिपऱ्याच्याही दळात घालती, तुम्ही पोटवर खावा.
जाग्यावर जरा जाग्या या जेव्हा.
अरे वा, हे जेवणाऱ्यानं काहीतरी आपल्याला गंडवलेलं आहे. संपूर्ण ऊस हा ऊस पालथा घातला, सगळा आजूबाजूचा ऊस बघितला, परंतु माझी बायको आणि तो माणूस कुठं सापडला नाही. आता या बाजूला बघून जातो.
सगळे सरी सरी पालती घातली की ऊसाची. कुठं गेले की कुठं बाई घेऊन बसले की कुणाच ठाऊक कुठं.
कुठं आहे? बाय बाय पुन्हा
कुठं बाबा कुठं आहे तुझा बाबा? पहिला दाखवा.
बाय दाखवा, बाय दाखवा, बाय.
ए, बाबा कुठं आहे?
तुम्ही बाया मुंबईवर आणलेली कुठं आहे?
तो काळा काळा लट्ट्याच्या लट्ट्या बाबा कुठं?
कोण म्हणते?
तो आपल्या घरात जेवतोय कोण?
गिराईक.
त्यानं सांगितलं मला तुमच्या बायको त्या बाबाला घेऊन त्या उसात गेली म्हणून.
त्यांनी सांगितलं की तुमच्या नवऱ्यानं काळी करंद बाई घेऊन मुंबईवर आलाय.
कुठली बाई? मी कशाला बाई आणली?
आणि मग मी कशाला बावा घेऊन येऊ?
थांब, त्याच्याकडे बघतो ना.
चला चला.
या जेवाय, या जेवाय. का
खाली ठेवता हराम खोरा.
काय झालं?
कुणाकुणाची घर पेटवली,
ए, ताट खाली ठेव.
काय झालं?
कुणाकुणाची घर पेटवली?
अजून दूर निघलाय का? दूर निघल्याशिवाय पेटलं म्हणते ते का? हा,
हराम खोरा असं का सांगितलं?
असं का सांगितलं?
हा,
खानावर बायकोला कशाला टाकून दिलं?
अरे या खानावळीतून उपाशी पोटी कोणी जाऊ नये, त्याचे 4 रुपये आपल्याला मिळावेत म्हणून.
बरोबर का नाही?
हो.
काय सकाळी आलो, तुमच्या बायकोला 4 ताटाचे पैसे देऊन गेलो.
बर बर.
काय बायको तुमची हुशार.
हा,
तुमची बायको म्हणली माझ्या खानावळीत एकच ताट, एकच वाटी, एकच तांब्या, एका एकाला जेवाय पाठवून द्या.
अरे बरोबर आहे. हो हो.
काय माझे मित्र जेवाय आल्यानंतर त्यांना आट्ट घातली.
काय?
काय आट अशी घातली, इथून पुढे न होणारी इथून मागे न झालेली अशी गोष्ट सांगायची आणि मग जेवायचं.
बर. हा, बर
तिन्ही जोडीदार माझं गुरागत हाणून उपाशी मागायला लावलं. काय आणि ती बी हराम कर पहिला आल्यावर सांगतं का नाही, औषध दिलं असतं, तिघाच्या तिघ उपाशी गेलं. काय आणि मी आल्यानंतर मला बी तशीच आट घातली, इथनं पुढं न होणारी मागे न झालेली असा मधला सुटका सांगा.
बर.
काय गोष्टीची नुसती आताशी सुरुवात केली आहे, शेवट अजून लांब आहे, सांगू का?
हा, पाक माझं घर पेटवलं तरी म्हणतो तो शेवट अजून लांब आहे. या ठिकाणी छोट्याशा वगनाट्याचं काम संपलेलं आहे. शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल सौभाग्यवती संगिता वन्ने पडळकर तमाशा मंडळ आपला आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.